नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे बीडकर साडीवाला. तर मित्रांनो, आज आपण एकदम नवीन युनिक शानदार पॅटर्न घेऊन आलो आहोत आपल्या दुकानामध्ये. रक्षाबंधन स्पेशल असेल ही साडी मित्रांनो, Jimmy choo कपड्यामध्ये. तर चला आपण साडी बघू आणि याच्यामध्ये नंतर कलर आणि प्राईस पण सांगणार आहे तुम्हाला. कलर कुठले कुठले ते पण दाखवणार आहे मित्रांनो. एकदम फॅन्सी सॉफ्ट कपड्यावर Jimmy choo जे फॅब्रिक निघले नवीन, त्यावर साडी मित्रांनो. बघा, हे सिल्क एकदम ओरिजिनल कपडा येईल मित्रांनो, एकदम सॉफ्ट आहे. आणि त्यानंतर अशी साडीला बॉर्डर पण आहे वर्कमध्ये आणि साडीला फुल बॉर्डर असेल. त्याच्यामध्ये कलर तर एवढे छान छान आहेत मित्रांनो, नक्कीच तुम्हाला आवडतील असे कलर आहे. तर चला आपण साडीचं बघू कसं आहे. तर मध्ये फारसं पूर्ण साडीमध्ये असे बुट्टे येईल, त्यानंतर असे चमकीचं काम पण आहे मध्ये आणि असे कटवर्कमध्ये बॉर्डर आहे, लायनिंग बॉर्डरला असे कटवर्क पण आलेलं आहे मित्रांनो. त्यामुळे साडीला एकदम सुंदर लुक आलेला आहे. आणि चला आपण याच्यामध्ये कलर बघू. त्यानंतर एक साडी उघडलेली आहे ती पण दाखवणार आहे तुम्हाला आणि त्यानंतर प्राईस पण सांगतो या साडीची. तर हा एक एक नंबरचा कलर, 5 कलर अवेलेबल आहेत मित्रांनो. आणि फटाफट जी साडी आवडते ती स्क्रीनशॉट काढून घ्या आणि डिस्क्रिप्शनमध्ये नंबर येईल, त्या नंबरवर पाठवायचा. जी साडी आवडते ती आपल्याला चेक करून व्यवस्थितरित्या पाठवली जाईल. त्यानंतर हा ही ग्रीन कलर झाला मित्रांनो, हा एक आहे. त्यानंतर कलर रेंज इतकी युनिक आहे मित्रांनो आणि एकदम युनिक असे तुम्हाला बघताच मोबाईलमध्ये बघतो त्यापेक्षाही प्रत्यक्ष साडी एकदम आकर्षक वाटते मित्रांनो. सुंदर लुक व साडीचा वाटतो या. हा एक कलर आहे. फटाफट मित्रांनो स्क्रीनशॉट पण काढून घ्या हाताहात, म्हणजे आपल्याला साडी मागवता येईल. आणि साडीची प्राईस असेल फक्त 1250. 1250मध्ये आपल्याला घरपोच साडी, कुठलेही चार्ज वेगळा लावला जाणार नाही मित्रांनो. 1250मध्ये आपल्याला साडी मिळून जाईल. तर हे 3 कलर आहेत. त्यानंतर हा एक कलर आहे, हा लाल. तर लाल म्हणजे लाल आणि असं वेगळा कलर आहे मित्रांनो. बघा लालवर तर इतकं वर्क छान दिसते, एकदम सुंदर वर्क आहे मित्रांनो. खड्याचं काम नाही, असं कुठलंही पडायचं काम नाही याच्यामध्ये. खडे वगैरे असले तर कधी कधी निघून पण पडतात, पण हे असं काही अडचण येणार नाही साडीला. आणि साडीची ही लेंथ पूर्ण 6-30 कट असेल मित्रांनो. साडी ही कुठलीही कमी येणार नाही आहे आपल्याला. आणि ब्लाऊज पण सुंदर आहे, ब्लाऊज दाखवतो तुम्हाला. त्याच्यामध्ये ब्लाऊजला पण काम आलेलं आहे, एकदम हेवी क्वालिटीचं ब्लाऊज आलेलं आहे. हे 4 कलर बघा, हा एक कलर आहे मित्रांनो. कुठलाही कलर असा डावा कलर नाही आहे याच्यामध्ये, पूर्णचे पूर्ण कलर एकदम सुंदर कलर आहेत मित्रांनो. आणि अशी मॅचिंग आहे पूर्ण 5 कलरची. अजून एक कलर होता आपल्याकडं, तो सध्या नाही आहे अवेलेबल, पण जर आपल्याला पाहिजे तर आपण मी फोटो पण पाठवू शकतो आणि त्याच्यामध्ये आपण जो कलर पाहिजे ते सिलेक्ट करू शकतो. सहावा कलर आहे तो नाही आहे आपल्याकडं. तर फुल स्टॉक असतो मित्रांनो आता आणि फटाफट स्टॉक आला तसा संपतो या साडीमध्ये. इतकी ट्रेडिशनल आणि सध्या फुल फॅशनमध्ये असलेली साडी आहे मित्रांनो. मध्ये आपण बघू कशी लुकमध्ये साडी कशी दिसते तर फुल रनिंग विकणारा पॅटर्न आहे मित्रांनो. भरोशाने आपण खरेदी करू शकता या चॅनलवर. 1250मध्ये आपल्याला घरपोच साडी मिळून जाईल. हे बघा पदराचं काम आहे. त्यानंतर अशी साडीला बॉर्डर आलेली आहे. बघा उघडल्यानंतर अजूनही छान, त्याच्यापेक्षा पण छान दिसते साडी. अशी बॉर्डर आहे पूर्ण साडीला आणि फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे मित्रांनो, सिल्क आहे, फुल चमक आहे कपड्यावर. असं पूर्ण पदराला असं 2.5 मीटरपर्यंत फुल वर्क आलेलं आहे. नंतर असं पाटली वर्क आलेलं आहे. आणि या चॅनलवर जर नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब पण करा, म्हणजे अशाच प्रकारच्या नवीन नवीन पॅटर्न घेऊन येत असतो मी नेहमी आपल्या चॅनलवर दुकानामध्ये. तर आणि ऑल ओव्हर क्लिक करा, म्हणजे सगळ्यात पहिले आपल्याला नोटिफिकेशन येत राहील. बघा ही साडी आतमध्ये अशी आपण पूर्ण साडी बघितली, मध्ये असं काम आहे. त्यानंतर आपल्याला ब्लाऊज पण दाखवतो, एकदम सुंदर ब्लाऊज आलेला आहे या साडीचा मित्रांनो. ब्लाऊज हे असं एकदम हेवी क्वालिटीचा ब्लाऊज आहे मित्रांनो आणि वर्क पण पूर्ण आलेलं आहे साडीला, मध्ये कसले हाफ वर्क नाही आहे, काही नाही. असं गळ्याचं काम आहे आणि नंतर असे हे बघा. तर साडी अजून बघा एकदा बघा मित्रांनो, एकदम सुंदर साडी, युनिक Jimmy choo कपड्यावर, जे की सध्या फुल ट्रेडमध्ये चालू आहे कपडा. त्याच्यामध्ये आपल्याला एकदम आपल्याकडे ह्या एकदम फॅन्सी पॅटर्न आलेला आहे. अशी बल्क बॉर्डर आहे. त्यानंतर कलर पण बघून घ्या मित्रांनो, हा आपण उघडलेला कलर आहे मेहंदी. त्यानंतर हा एकदम छान राणी गुलाबी कलर आहे आणि मोबाईलमध्ये वेगळं दिसत, प्रत्यक्षात एवढं सुंदर वाटतं मित्रांनो, नक्कीच आपल्याला आवडेल असा कलर आहे. हा एक आहे चॉकलेटी कलर.
नंतर हा वांगी कलर आहे असे. आणि आवडला तर स्क्रीनशॉट काढा मित्रांनो आणि माझ्या मोबाईलवर पाठवा, ज्या नंबर डिस्क्रिप्शनमध्ये आहे त्या नंबरवर. आणि नक्की साडी खरेदी करा मित्रांनो. स्टॉक असेल तर आपल्याला हो म्हणू, नाहीतर जवळ येणार तेव्हा आपल्याला सांगू. तर व्हिडिओला पूर्ण बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. व्हिडिओला आवडला असला तर लाईक पण करा मित्रांनो, कमेंट करा. धन्यवाद.